तर अशा प्रकारे आपले हे कटलेट्स बघू शकता एकदम खुसखुशीत आहेत आणि हे sabudana vada पण बघू शकता खूप छान बनलेले आहेत. क्या बात. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्री उपवासासाठी आपण हे 2 पदार्थ बनवलेले आहेत. तर हे उपवासाचे कटलेट बनवलेले आहेत. हे एकदम साध्या सोप्या रेसिपी आहेत दोन्ही पण. आणि हे मिनी sabudana vada तर झटपट बनतात आणि खूप छान झालेले आहेत. वडे बिलकुल फुटणार नाहीत यासाठी टिप्स सांगितलेले आहेत. आणि कटलेट पण वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ अशा पद्धतीने खूप छान बनलेले आहेत. तर मुलंही आवडीनं खातील. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज आपण बनवतोय उपवासाचे कटलेट. तर त्यासाठी हे 2 बटाटा उकडून घेतले, ते खिसून घ्यायचे आपल्याला बारीक छान. आपण 2 पदार्थ बनवतोय उपवासासाठी. आपण मिनी sabudana vada आणि कटलेट असे 2 पदार्थ बनवतोय. शिवरात्री आलेली आपली आता 2 दिवसावर, तर त्यासाठी तर बटाटा छान खिसून झालाय. त्यामध्ये 3 हिरवी मिरची बारीक कापून घेतली. हे मीठ घालायचे पाव चमचा, चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे शेंगदाण्याचं कूट घालायचे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. 4 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे. अजून आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर हा 2 चमचे अजून शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याला कटलेटचा आकार देऊन किंवा पण टिक्की बनवतो तसं बनवलं तरी चालेल. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला. आणि हे साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये डीप करायचे. अशा पद्धतीने आपल्याला कटलेट्स बनवून घ्यायचे. आणि साबुदाण्याच्या पिठात डीप करायचे. साबुदाण्याचं पीठ कसं बनवायचं बरेचसे व्हिडिओमध्ये पोस्ट केलेलं आहे, ते कसं बनवायचं तर ते आपल्याला असे बनवून सर्व ह्या साबुदाण्याच्या पिठामध्ये डीप करून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे बनवून घेतलेत, अजून राहिले ते वरवर बनवायचे आपल्याला. तर याऐवजी गोल आकार दिला टिक्कीसारखा तरी चालेल. तर तेल ठेवलेले तापण्यासाठी चेक करायचे. तर तेल छान तापलेलं आहे. तर आपल्याला त्यामध्ये कटलेट्स टाकायचे आणि लो फ्लेमवरती छान तळून घ्यायचे. तिला फ्लेम फुल ठेवायची, नंतर कमी करायची आपल्याला. खालची साईड छान तळू द्यायची, नंतरच पलटून घ्यायचे. तर आता हळू पलटून घ्यायचे. मस्त झालेले. छान तळून घ्यायचेत आपल्याला. फ्लेम बिलकुल वाढवायची नाही तर ते आतमध्ये कच्चे राहू शकतात.
छान असे तळलेले काढून घ्यायचे जे तळले ते. मस्त कुरकुरीत बनलेले आहेत छान असे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायचे. तर आता तळलेले गॅस करायचा बंद आणि काढून घ्यायचे. बघू शकता मस्त झालेले आहेत. आपल्याला आता कटलेट बरोबर किंवा sabudana vada बरोबर खाण्यासाठी हे एक वाटी दही घेतलंय, त्यामध्ये काकडी घालायची आणि मीठ घालायचे चवीनुसार आणि हे बारीक कापलेली हिरवी मिरची. तरी आपली कोशिंबीर तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर मिक्स केली तरी सुद्धा चालेल. मस्त झालं. तर अशा पद्धतीने आपले हे कटलेट्स तयार आहेत. त्याबरोबर ही कोशिंबीर मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत, एकदम कमी तेलकट. तर अशा पद्धतीने बघू शकता. तर आता हे कटलेट्स झाले तयार. आपण आता sabudana vada बनवून घ्यायचे. मस्त वरून कुरकुरीत आत मऊ असे छान कटलेट्स झालेले आहेत. वा क्या बात.
बटाटा उकडून घेतलेले आपल्याला ते खिसून घ्यायचे sabudana vada बनवण्यासाठी. झटपट बनतात वडे. छान शिजवून घ्यायचा बटाटा. तर अशा प्रकारे खिसून घ्यायचा. तर बटाटा खिसून झालेला आहे, त्यामध्ये घालायचं आहे पाऊण वाटी साबुदाणा. ही हिरवी मिरची कापून घेतली 2 बारीक आणि हे 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घालायचे चवीनुसार आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा अगोदर ओव्हरनाईट भिजवून घेतलेला आहे. अजून आपल्याला 3 चमचे साबुदाणा भिजलेला घालायचा आहे. साबुदाणा घालायचे. खूप छान बनतात आणि बिलकुल फुटत नाहीत आणि तेलकट पण होणार नाही जास्त. ते मिश्रण तयार झालेलं आहे आपलं व्यवस्थित. याचे वडे बनवून घ्यायचे आपल्याला. तर आता याचे वडे बनवून घ्यायचे आपल्याला, छोटे छोटे बनवायचे. किंवा असे गोल बनवले तरी चालतील. तर अशाच प्रकारे बनवून घ्यायचेत आपल्याला सर्व. तेल ठेवलेलं आहे, अगोदर थोडंसं टाकून बघायचे. तर हे छान तळलेलं आहे. आता आपल्याला वडे टाकायचे, sabudana vada. सुरुवातीला फ्लेम बिलकुल कमी नाही करायची, मीडियम फ्लेमवरती तळू द्यायचे. पलटून घ्यायचे. खूप छान दिसत आहेत ना छोटे छोटे.
आणि आता फुल फ्लेम ठेवायची, म्हणजे काय होतं फुटत नाही. आता फ्लेम लो करायची आपल्याला, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले पाहिजे. तर आता हे छान तळलेले काढून घ्यायचे. खूप छान दिसत आहेत छोटे छोटे. आपल्या मिनी sabudana vada तयार आहे. तर सर्व असे तळून घ्यायचे आपल्याला राहिलेले पण. तर अशा पद्धतीने हे दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली. तर आपले हे मिनी sabudana vada तयार आहे. आपल्याला आता मिरच्या तळून घ्यायच्या. मिरचीमधून काप दिलेले आहेत, त्यामुळे काय होतं अंगावर उडत नाही. तर आता मिरची पण तळून झालेली तयार झाले आपले आता दोन्ही पण रेसिपी एकदम मस्त असे क्रिस्पी बनलेले. तर मस्त असे आपले हे मिनी sabudana vada तयार आहेत. एकदम मस्त असे खुसखुशीत, वरून क्रिस्पी आतमध्ये मऊ अशा पद्धतीने झालेले आहेत.
तर झटपट बनतात ह्या दोन्ही पण. आपण जे मिनी sabudana vada झटपट बनतात दोन्हीही रेसिपी, मिनी sabudana vada आणि आपण कटलेट्स बनवलेले आहेत उपवासाचे. एकदम साध्या सोप्या रेसिपी आहेत आणि खायला जर म्हणाल तर एकदम टेस्टी. तर बघू शकता कटलेट्स अजूनसुद्धा तसेच क्रिस्पी आहेत. अशा पद्धतीने आपले हे उपवासाचे कटलेट आणि उपवासाचा हा sabudana vada, मिनी sabudana vada तर खूप छान बनलेले आहेत दोन्ही पण. तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, क्लिक करा, म्हणजे अशा छान छान माझ्या रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.